नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर Live Your Dreams. तर आजची व्हिडिओ आपण एक थोडंसं एक मोठासा मोठासा इन्सिडेंट झाला आपल्या बागेमध्ये, तर तो थोडक्यात सांगायचा तुम्हाला प्रयत्न करणार आहोत. आपण आपल्या बागेमध्ये आज जवळजवळ दहा दिवसांनी आलेलो आहोत, कारण का मी जसं तुम्हाला सांगितलं की मी फोटोग्राफी देखील करतो, लग्नाचा देखील वेडिंग सीझन जो आहे तो सुरू आहे, तर त्याचे ऑर्डर्स होत्या. निघायच्या आधी, मुंबईला निघायच्या आधीच एक इन्सिडेंट घडला होता. त्यानंतरच लगेच दोन दिवसानंतर पुन्हा एक असा एक प्रसंग घडून आला, ज्याबद्दल मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि ह्याच्यामध्ये आपलं बरंचसं नुकसान झालं आहे. तर ही एक व्हिडिओ आपण मर्ज करून केलेली आहे, त्या दिवसाची पण व्हिडिओ आहे, ज्यामध्ये तुम्हाला बॅकएंडमध्ये मी कदाचित एडिट करताना ते वापरायचा प्रयत्न करणार आहे की नक्की काय घडलं होतं. तर ह्याबद्दल कधी विचार केला नव्हता, त्या गोष्टीचा कधी म्हणजे मनात कधी विचारही आला नव्हता, त्या गोष्टी देखील आज घडून गेलेल्या आहेत. आणि थोडंसं खूप विचित्र वाटतं, कारण का ज्या गोष्टींना आपण सांभाळून वाढवलं होतं व्यवस्थित काळजी घेऊन, त्या गोष्टी अचानक नाहीशा झाल्यात. तर मी रेअर कॅमेरा ऑन करून तुम्हाला सगळे डिटेल्स देतो. तर तुम्हाला ह्या गेट बघून अंदाज आलाच असेल की आपण आपण कुठल्या प्लॉटमध्ये जात आहोत. तर समोर तळं आहे आपलं आणि राईट साईडला तुम्हाला जसं सगळ्यांना माहिती आहे की इथे आपण गावठी कोंबड्यांचं पूर्णपैकी संगोपन केलं होतं. गेली आठ महिन्यापासून हे सुरळीत चालू होतं. लास्ट एक सात दिवसापूर्वी एक इन्सिडेंट असा घडला आहे की आपल्या ह्याच्या आतल्या कोंबड्या नाहीशा झाल्या. नाहीशा झाल्या म्हणजे नक्कीच काय झालं तर मी आता तुम्हाला सगळं दाखवतो. सगळं बघाल तर तुम्ही अजूनही तसंच आहे. जेव्हा साफसफाई केली बाबांनी त्या दिवसापासून ते तसंच आहे आणि अजूनही काही प्रॉब्लेम असं तुम्हाला वाटणार नाही आत आल्यावर. पण नक्की घडलं काय तर थोडक्यात तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो या व्हिडिओतून. आणि ह्याच्यातून तुम्हाला काहीतरी एक संदेश हाच द्यायचा आहे की ह्या गोष्टींबद्दल आपण असे किती गोष्टी आहेत त्याचा आपण विचार नाही केला, त्या गोष्टी घडत असतात साईड बाय साईड. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की इथे रवणावर अंडी असायची, तिथे कोंबडी बसायची किंवा इथे तिकडे फिरत्या फिरत्या कोंबड्या होत्या, बरोबर. आपण असं एवढं आता व्हिडिओ करत असतो तर आपल्या पायाजवळ वगैरे येऊन यायचे वगैरे, पण त्या सगळ्या गोष्टी अचानक गायब झाल्या. गायब झाल्या म्हणजेच काय झालं तर मेल्या, थोडक्यात सांगायला गेलो तर. तर झालं असं, तर गेली आठ महिन्यापासून आपण इथे कल्चर करत होतो, सुरळीत सगळं चालू होतं. बर्ड नेटिंग बर्ड नेटिंग देखील तुम्ही पाहिलं, डबल केलं आपण यावेळेस. कारण काय झालं असं, तीन आठवड्यापूर्वीच एक मोठी घार आली होती, एक म्हणजे खूप मोठी घार होती. अक्षरशः आपण जर किलोमध्ये बोलायला गेलो तर सात आठ किलोची घार होती, जी हमखास त्याच्यावर बसायची तर एकदम झोल यायचा किंवा ती फाडून यायची, एवढा तिचा जोर होता. आणि तिने तेच केलं होतं, एक कोंबडीला आमच्या अक्षरशः फाडून खाल्लं होतं इथे आतमध्ये. तर त्या इन्सिडेंटनंतर आम्ही डबल नेटिंग केलं, तो प्रकार जरासा कंट्रोलमध्ये आला, कुठलाही वाईल्ड कॅच होत नव्हतं कुठल्याही प्रकारचं. आत्ता झालं असं, त्या रात्री काय घडलं तर व्हेरी नेक्स्ट मॉर्निंग जेव्हा आम्ही आलो होतो आपल्या प्लॉटवरती, तर आम्ही जे आपलं सेकंड पार्टिशन आपण जिथे केलं आहे त्या हायब्रिड गावठी कोंबड्यांचं, सो बेसिकली तिथे आपण जेव्हा गेलो तर तिथे बघितलं की त्या कोंबड्या मेल्यात. आता मेल्यात कारण काय, सगळ्या एका रात्रीत कशा मरू शकतात? तर त्यांचा असं झालं होतं की मानेजवळ चावा केला होता, एकीची मुंडकी जर अशी का म्हणजे अक्षरशः कट झालीच होती आणि रक्त पिण्याचाच प्रयत्न झाला, कुठलंही फ्लेश खाल्ल्याचा असं निदर्शनात आलं नाही गोष्ट कुठलीच. तर त्यामुळे मी नंतर जेव्हा आमच्या kukutpalan चं जे काही एक्स वाय झेड ग्रुप्स आहेत त्याच्यामध्ये जे काही एक एक्सपिरियन्स तज्ज्ञ आहेत किंवा शेतकरी आहेत त्या लोकांनी मला दोन गोष्टी सांगितल्या. एक तर मुंगूस अटॅक, पण मुंगूस अटॅक होणं शक्यच नाही ह्याच्याबद्दल मी पूर्ण खात्री आहे. म्हणजे जरी सी सी टी व्ही नसेल तरी वी आर व्हेरी शुअर, कारण का आम्ही त्या हिशोबाने सगळं नियोजन केलेलं आहे. तर मुंगूस अटॅक नाही. मग त्यांनी सांगितलं दोन गोष्टी त्याच्यामध्ये. जर तुम्ही म्हटलं रान मांजर असंही म्हणतात किंवा काही काही जणं भाटही म्हणतात, तर एक वाईल्ड कॅट असते, ती मांजर आहे जी रात्री येऊनच हे सगळ्या गोष्टी करते. किंवा दुसरा एक आहे एशियन पाम सिवेट, काही ठिकाणी हे इंग्लिशमधलं नाम आहे, नाव आहे ह्यालाच कांडे कांडे चोर असं प्रकार जो एक, तर मी देखील हे कधी नाव ऐकलं नव्हतं, पण कांडे चोर हिला मराठीत असं नाव आहे आणि एशियन पाम सिवेट हे इंग्लिशमधलं नाव आहे. तर हा एक प्राणी आहे, तोही असा प्रकारचा अटॅक करतो आणि तो एकटा नाही करत, कधी कधी ग्रुप असतो. तर हेच आमचा प्रश्न होता की ठिकठिकाणी कोंबड्या पळाल्या होत्या, रात्री काळोखात कोंबड्या दिसत नाही. म्हणजे आता आपल्याकडे एक्झाम्पल काय आहे की आपण इथे पूर्ण शेड वगैरे जी काही बनवली होती पण ती हंड्रेड पर्सेंट बाहेरून कवर्ड होती, आतमध्ये जर कोण आलं तर ती हंड्रेड पर्सेंट सिक्युअर्ड नव्हती. हे आज शिकलो, पण हा लॉस खूप मोठा आहे. तर तीसमधले चोवीस पक्षी तिकडचे आपले डायरेक्ट खा एका रात्रीत पूर्णपैकी खाऊन टाकले होते. नो डाऊट आपल्याला काय करायला लागणार त्याच्यासाठी, तर आपण खड्डा खतून त्याच्यामध्येच त्यांना पुरून टाकलं. व्हेरी नेक्स्ट डे आपल्याला काही अटॅक दिसला नाही ह्या प्लॉटवर ज्याच्यात ह्या गावठी कोंबड्या होत्या. पण सेम कोंबडा वगैरे जो इथे रात्री बसायचा त्याला रात्री येऊन वरतीच त्याला मारण्यात आलं. म्हणजे मी जर सी सी टी व्ही लावला असता तर मी तुम्हाला हमखास ही व्हिडिओ सांगू शकलो असतो. पण एक सेफर साईड माझ्या मित्राने अजून एकदा सांगितलं की त्याच्या देखील त्यांनी देखील हा एक छोटासा प्रोजेक्ट केला होता त्याच्या गावी. तर त्यांनी तो C C T V implant केला होता तिकडे, कारण का रोज त्यांचे जे काही केअरटेकर होते ते सांगायचे आज रात्री तीन कोंबड्या मेल्या, आज रात्री दोन कोंबड्या मेल्या, असं करत करत त्याचंही देखील एक दहा बारा कोंबड्यांचं मेलं होतं. तर मी एक स्क्रीनशॉट इथे तुम्हाला बघू शकता समोर अटॅच केला आहे. तर त्याच्यामध्ये एक वाईल्ड कॅट दिसते, ब्लॅक व्हाईट अशा रंगाची. तर ती मोठा मो भोका बोलू शकता तुम्ही किंवा काय, तर तिला भाटई असं म्हणतात. त्या भाटईचा अटॅक तिकडे झाला होता आणि सेम अटॅक झाला होता, मानेजवळ चावा करून सगळं रक्त शोषून घेतलं होतं कोंबड्यांचं, त्यांची बॉडी थंड पडली होती आणि एक्स वाय झेड असे सगळे पॅरा सिम्पटम्स दिसत होते. तो हाच प्रकार आपल्या ह्याच्यामध्ये घडला आणि हे जर लॉस मी कॅल्क्युलेट केलं तर मी त्याच्यातच अडकून राहील. पण तुम्हाला एक अंदाज देतो वरच्यावर की आपले जवळपास प्युअर गावठीमधले अंदाजे तेरा मोठे पक्षी मेलेले आहेत, त्याच्यामध्ये जवळजवळ सहा कोंबडे होते आणि बाकीच्या तलंग होत्या. लहान पिल्लं जी एवढी एवढीशी होती ती पण नवीन झाली होती, ती आपल्याकडे एक पंधरा वीस दिवसाची, ती जवळजवळ सात गेलेली आहेत. तर असं सगळं जर कॅल्क्युलेट केलं तर ते पंधरा सोळाच्या आसपास प्युअर गावठीचे नुकसान झालेलं आहे आपल्याकडे. आणि तिकडे जे हायब्रिड कोंबड्या आपण आणल्या होत्या, ग्राम ग्रामप्रिया ह्या जातीच्या ह्या कोंबड्या होत्या, तर त्या तर गेलेल्याच आहेत म्हणजे पूर्णपैकी. अक्षरशः दोन दोन किलोची वजनं झाली होती त्यांची. साडेतीन चार महिने आपल्याकडे येऊन ती लोकं सेट झाले होते आणि एका रात्रीमध्ये हे पूर्णपैकी डिस्ट्रॉय झालं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की अशा सगळ्या गोष्टींना देखील फेस करावं लागतं आपल्याला. आज एका रात्रीमध्ये आपल्याकडे जवळजवळ पंचवीस हजाराचं नुकसान होऊ शकतं, हेचं कधी विचारही केला नव्हता. अटॅक करेल कोण, इतक्या लार्ज लेवलवर अटॅक अटॅक करेल हे कधी डोक्यात आणलं नव्हतं. आता याचं ह्याच्यातनं शिकणं काय की आम्ही जे मुक्त संचारमध्ये करतो त्याच्यामध्ये ग्रोथ डेफिनेटली मिळते, कारण का तो जो नॅचरल त्यांचा हे आहे की त्यांना उकरून बसायचं आहे, उकरून मती मातीतनं काय किडी खायची असतात, भाजीपाला आपण टाकतो, वेस्ट लेफ्ट ओव्हर टाकतोय, त्यातनं जे काही वर्म्स बनत आहेत नॅचरली ते त्यांचं एक चांगलं पौष्टिक खाद्य आहे, ते तर आपण देत राहणार आहोत. पण जे ती लोकं नॅचरली असं झाडावर बसायचीत किंवा झा कुठल्याही टोकावर बसायचीत, सात महिने काही झालं नाही, पण एका रात्रीत ते जर घडू शकतं ते पुढे वारंवार होणार, कारण का त्या प्राण्याला ज्यांनी कोणी त्यांचा जीव घेतला आहे. अजूनही मी कन्फ्यूजमध्ये, कारण का मी तुम्हाला सांगतोय आम्हाला काही ठिकाणी आमचे तज्ज्ञ म्हणतात एशियन पाम सिवेट म्हणजेच कांडेचोर जो मी प्रकार म्हटला आहे, जो तुम्ही फोटोमध्ये समोर पाहू शकता, त्यांचा हा भरपूर अशा प्रकारचा अटॅक असतो. त्याचप्रमाणे ते नाही तर मग रानमांजर म्हणजेच कोण भाटई हा देखील असाच प्रकारचा अटॅक करतो. तर आता हे दोन आपल्याला समोर माहिती आहेत, तिसरा चौथा अजून कोणात आपल्याला माहीत नाही आणि ह्याबद्दल विचार करण्यापेक्षा आपण आपल्या कोंबड्यांना कसं सिक्युअर करू शकतो ह्याच्यावर आपल्याला नक्कीच वर्कआउट करायला लागणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे एक नुकसान दाखवणं तुम्हाला इम्पॉर्टन्स मला द्यायचं नव्हतं, पण ह्या नुकसानाचं मेन कारण काय आहे याचं तुम्हाला इन्फॉर्मेशन मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. आपण एवढा खर्च करून बर्ड नेटिंग डबल नेट करून बाजूने मुंगूस येणे म्हणून चांगल्यातली लोखंडी तार वापरून चार फुटाची खाली सिमेंटमध्ये पुरून कधीही मुंगूस येऊ नये म्हणून याचा सगळा विचार केला, पक्षा पक्षी येऊ नये म्हणून हा विचार केला. पण अशी मांजर वगैरे जी काही वाईल्ड प्राणी आहेत, जे म्हणजे आपल्या घरातल्या पाळीव प्राणी नाही आहेत ते, ओके. तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या ह्या ता ह्या ज्या काही प्लॅस्टिकच्या ता तंगुशा नेट आहेत बोटाने तुटत नाही येते, पण त्यांना त्यांचा चावा घेऊन ती लोकं त्यांचा कसाही कुठलाही गॅप घेऊन येऊ शकतात तो, ओके. तर आणि बेसिकली आपल्या कोंबड्या नाईट ब्लाइंडनेस असतात, त्यांना रात्रीचं काही दिसत नाही, लाईट समोर चालू असेल तर त्यांना अंधुक अंधुक काहीतरी दिसू शकतं, पण तेच जे असतात त्यांना नाईट विजन आहे बेसिकली, ते जे कोण प्राणी आहेत जे रात्रीच अटॅक करतात, तर त्यांनी बरोबर त्या वासावर येऊन त्यांनी त्याच्या नजरेमध्ये घेऊन तिकडे तिकडे जाऊन तिकडे हंट केले. सो अशा प्रकारचा आज हा सगळा एक नुकसान दायक प्रसंग होता जो आमच्या फार्मवर झाला. पण आज जरी हा शांतता वाट आज जरी ही शांतता वाटत असेल तुम्हाला ह्या आपल्या या बेसिकली ह्या प्लॉटमध्ये, पण नक्कीच ह्याच्यातून बरंच काही शिकलो आहे आणि खूप एक्सपिरियन्स घेऊनच आपण पुढे पुढे चाललो आहोत. कारण का मी जसं सांगितलं, आपण दोन हजार एकोणीसला मत्स्यपालन ऑर्नामेंटल म्हणून आपण घरी पाळायचो, ते आपण लार्ज स्केलवर कसं करायचं ह्याचा काय म्हणतात शिक्षण घेत घेत एक्सपिरियन्स घेत घेत आपण तळं मारलं, तळ्यामध्ये आज लार्ज स्केलवर आपण प्रोडक्शन घेत आहोत. त्याचप्रमाणे आपण ही एक सुरुवात केली होती. सुरुवातीला फक्त दोन पिल्लं होती, दोन पिल्लांपासून आपण सव्वीस सत्तावीसपर्यंत पोहोचलो आणि आज एकदम परत आपण जवळजवळ तरी लकीली आमचे चार तलंग राहिलेत. चार तलंग म्हणजेच काय तर कोंबड्या राहिल्यात. तर आता एक कोंबडा घेऊन पुन्हा एकदा आम्हाला तो सगळा प्रसंग जो सुरुवाती सुरुवात आहे कमिंग बॅक टू, म्हणजे आम्ही पूर्ण आठ महिने पाठी गेलो परत परत एकदा आपल्याला पुन्हा एकदा सुरुवात करावी लागणार त्या गोष्टींची नवीन. आणि अशा प्रकारे हा प्लॉट आपण तेव्हाच सुरू करणार आहोत जेव्हा पूर्णपैकी आपण बंदिस्त कोंबड्या रात्री आपण ठेवून जाऊ, जेणेकरून कधीही ती वाईल्ड कॅट अचानक परत आलीच, येणारच ती, कारण का आपल्याला माहिती आहे ती आता ती अटॅक करत राहणार वारंवार. तर जरी आली तरी ती त्यांच्या आतपर्यंत पोचणार नाही, खालून पोखरून काही जाऊ नये म्हणून आपल्या खाली देखील कोबा करणं, ह्या सगळ्या गोष्टींचा आता थोडासा विचार करूनच पुढचं सगळं पाऊल, पुढचं सगळं कल्चर सुरुवात करायचं आहे. सो आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबणार आहोत. लवकरच भेटू, ज्यामध्ये तुम्हाला हा सगळा जो प्लॉट आहे हे सगळं तुम्हाला एक, एक प्रकारचं झोपडं बिपडं दिसतंय. हे एक टेम्पररी बेसिस होतं ज्याच्यामध्ये आपण पावसाळी केलं होतं, उन्हाळी देखील तर त्यांना सस्टेन करायला चालू झाले होते त्या गोष्टींना. पण हा कुठेतरी आपला हलगर्जीपणा होता किंवा आपण निष्काळजीपणा म्हणू शकतो, जे आपल्यावरच बीतलेलं आहे. कारण का आपण ह्या गोष्टींचा विचार केला नव्हता. जर आपल्याला ह्या गोष्टी आधी माहिती असत्या तर नक्कीच आपण ते देखील केलं असतं. कारण का एवढा खर्च करून आपण सेंटरला घर बांधायचं ठेवलं असतं का? कारण का माझं म्हणणं अजूनही हेच होतं की आपण नॅचरली या गावठी कोंबड्यांना झाडावर बसतायत, कुठल्या हाईटवर बसतायत, तर त्यांना कशाला डांबून भरायचं? तर राहू देत ना, फ्री रेंजमध्ये ठेवलं आहे ना आपण. रात्री कुठला प बर्ड येणार नाही, ओके, पण रात्री कुठला बर्ड येणार नाही, मुंगूस खालनं येणार नाही, पण वाईल्ड कॅट्स जी होती तिच्याबद्दल मी कधी विचार केला नाही. तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला पुढे जाऊन परत त्रास होऊ नये, हेच आज ह्या व्हिडिओतनं मी तुम्हाला देखील सांगायचं आहे. कारण का माझ्यासारखे बरेचसे नवीन शेतकरी आहेत जे ह्या गोष्टींना बरेचसे प्रयोग करून म्हणून बघतायत किंवा नाही करायचं लार्ज स्केलवर. आपल्याकडे फ्री रेंजमध्ये का होऊ शकत नाही गोष्टी? कारण का वाईल्ड लाईफ आजूबाजूला बरंच झालं आहे, कारण का जंगलतोड झाली आहे, ती सगळी कुठे ना कुठेतरी आपल्याकडे आसऱ्यासाठी येत आहेत. आणि हे बघा, ही हे जीवनचक्र आहे, ओके, लाईफ सायकल आहे, त्याच्यावर एकोण एक डिपेंडेंट आहे, ओके. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, हे डिपेंडन्सी कुठेही ब्रेक होणार नाही. तर ह्या ब्रेक करण्यासाठी आपण थोड्याशा प्रमाणात जर असे काही प्रिकॉशन्स जर घेतले, म्हणजे ती जरी आली तरी तिला तिला अटॅक करायचं, पण ती आज जर आज जर शि शिरू शकली नाही तर ती तिला काहीच नाही मिळणार. आणि आम्ही तोपर्यंत सकाळच्या सहा वाजता येतो, सात वाजता येतो बागेमध्ये, तोपर्यंत ती दिवसा अटॅक नाही करू शकणार, कारण आम्ही almost twelve thirteen to fifteen hours आपण बागेमध्येच असतो. सो अशा प्रकारे आपल्याला आता ह्या गोष्टींचं बरंचसं नियोजन करून पुढच्या सगळ्या वाटचाली लागायचं आहे. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबणार आहोत. नंतरची व्हिडिओ जी नक्कीच घेऊन येणार आहोत, त्याच्यामध्ये आपण जे काही चेंजेस केलेत, हे जे समोर आपण एक स्ट्रक्चर बनवलं होतं छोटंसं घराचं, ते कम्प्लिटली डिस्ट्रॉय करून आपल्याला चांगलंसं एक उभारायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये पन्नास साठ पक्षी राहतील. या पूर्ण फ्री रेंजमध्ये आपण दिवसा त्यांना ओपन परत एकदा सोडणारच आहोत, पण रात्री डेफिनेटली आपल्याला त्याची काळजी घ्यायची आहे की ते पुन्हा एकदा त्या घरातच जातील आतमध्ये, जे काय आपण नीट बांधणार आहोत. इथे आपण जे काही छोटे छोटे सेक्शन्स बनवले होते की ती लोकं दिवसा रात्री काही असतील ते खाली बसायचे गारव्यासाठी, ते सगळं आपल्याला थोडंसं कंट्रोलमध्ये आणून त्यांचं काहीतरी वेगळंसं मॉडर्नायझेशन या पूर्ण स्ट्रक्चरमध्ये उभारायचं आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबणार आहोत. लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओ घेऊन, ज्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला डेव्हलप दिसतील आणि त्याची इन्फॉर्मेशन मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवेन. Thank you very much.